अरे रोजच असतं का थंडी पडली मरणाची? नाही नाही, तू जा मग तू एकटाच. थंडी पडली ना किती थंडी पडली थंडी. काय पोरग आहे ना, अवघड परिस्थिती सारी. काय झालं? नाही नाही नाही, थंडी बाबा त्रास होतोय, आजारी पडतोय माणूस. नाही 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 नाही, हो हो, तो पण तुला पण नाही सहन होणार, नको. हा हा हा, काही काही कारण नाहीत काय. अरे अजिबात नाही, जरा शांत राहायचं बाळा. सकाळी नेतो उन्हामध्ये, सकाळी नेतो उन्हात, उन्हामध्ये घेऊन जातो तुला. हां, उन्हामध्ये घेऊन जातो हा बाळा. आता नाही, आता नाही. अरे थांब की जरा. काय नुसतं तुझ्या घरात पायच थांबा नाही.
भिंगरी बनली काय पायात?
बघ ना, बघ तो बाहेर जाण्यासाठी नाटक आहे ते सारे. हा काय हा, अरे तुझ्यापेक्षा बाबड्या बरा. शंभू, जेव्हा आपण सकाळी ऊन पडल्यानंतर जेव्हा, आता नाही बाळा. ए शंभू, जाऊ जाऊ, चक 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 चक. जाण्यासाठी किती नाटकं चाललीत बघितलं, खाली जाण्यासाठी. चल तुला इथली इथं लॉबीमधून राऊंड मारतो, लॉबीमधून लॉबीमधून राऊंड मारतो तुला, लॉबीमधून मारतो. खाली नको, थंडी वाजते जरा, समजून घे बाबाला. हां, तुला थंडी नाही वाजत काय? हं? काय करायचं पोराचं ह्या, काय गंधन तेन टिक्का लावला आईनी मस्तपैकी. दोघंच इथून इथून आणतो तुला बाहेरून, लॉबीतून. लॉबीतून चालन का? इथली इथं चालन का बाळा? बरे नाही, लॉबीतून नाही, खाली जायचं डायरेक्ट. हां, अवघड आहे खेळ आहे. शंभू हुशार पोरग आहे तू, माहिती आहे का? बाबड्यापेक्षा हुशार आहे तू. ते बघ, पण ऐकत जा ना थोडं बाळा, ऐकत जा बरं. ते बघ बरं बाबड्या, अरे बबी बाबडे सांग रे त्याला कानात काहीतरी सांग बरं,
तुमची बबडी.
सांग त्याला काहीतरी सांग, म्हणा नको जाऊ, तुझं ऐकन ते. आ तुला बी जायचंय.
बघ आता बबड्या इथंच बसला आता. आता बबड्या इथंच बसला आता. आता बबड्या आहे ना <laughs> त- तिथंच बसला आता. आता बाबड्या जाऊन देत नाही आता, नको म्हणतोय तो. नाही नाही नको नको, त्याला उठव तिथून, उठव बाबड्याला, उठव उठव. उठवलं का त्याला? अरे कसलं चॅप्टर आहे बब्या. नको ना थंडीत ह्याला खाली, नको ना थंडीत. बघ ए, तुला कळत नाही पण त्याला कळतंय. नको ना त्याला खाली बबी, खाली नको ना न्यायचं शंभूला आपल्या, नको ना. नाही नाही थंडी वाजते बघ, ऐक ऐक जरा, थंडी वाजते ना खाली? हो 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 थंडी वाजते. मग आता नेत नाही त्याला मी. हां तुझं ऐकतो, चालन Babdya? कसं कळते बाबड्या. शंभू तो नाही बोलतोय तुला इथून लो Babdya त्याला लॉबीतून आणू एक चक्कर मारून. लॉबीतून आणू का लॉबीतून बब्या? हं लॉबीतून आणतो. हा बरं बरं लॉबीतून आणतो बब्या, इथून नाही आणत, खाली नाही नेत, लॉबीतून आणतो. हं, चला चला मग तुला पण आणतो त्याला पण आणतो, दोघा, तुला एका खांद्यावरती त्याला एका खांद्यावर, लॉबीतून राऊंड मारू आपण. चल उठ. हां येतो खाली बबी. हे राजा चल की, चल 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 उठ, जाऊ शंभू चल. हा चल मग इथून दोघाला राऊंड मारतो एक. सर्दी झाली बाळा, दुखत आहे माझं, नको खाली. हां नाही नाही ऐकत जा जरा थोडं. तुला काय वाटतं तू गरीब आहेस? तुझा चेहरा गरीब आहे फक्त. तू काय काय कुटाने काय काय करा करामतीन किती गुण तुझे अंगात आहेत ना हे मला माहिती. चल करा तू, चल. अयो बरं चल चल जाऊ, चल इथं जाऊ. चल बाबड्या उठ, चल लॉबीत राऊंड मारू आपण आज, आजच्या दिवस. हां मग सकाळी खाली जाऊ. हां बबी, हां हां चला चला चला.